नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट आहे ते रेल्वे ग्रुप डी भरती 2019. हो मित्रांनो, जर तुम्ही 2019मध्ये ग्रुप डीसाठी अर्ज भरला असेल तर ही अपडेट म्हणजे खूप महत्त्वाची आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, रेल्वेमार्फत असा SMS प्रत्येक विद्यार्थ्याला पाठवण्यात आलेला आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी RRB group डीचा अर्ज 2019मध्ये भरलेला आहे त्या प्रत्येकाला असा SMS आलेला असेल. तर बघा या SMSमध्ये काय म्हटलेलं आहे. तर a link for updating of bank details has been given on RRB website for a candidates of CNRRC 1 2019 as last chance. Please visit RRB website for more details. तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 2019मध्ये ग्रुप डीचा अर्ज भरलेला आहे तर त्यांना आता एक्झाम शुल्क परत दिले जाणार आहे. हो मित्रांनो, तुमची एक्झाम शुल्क तुम्हाला रिटर्न केल्या जाणार आहे. ही एक्झाम शुल्क कॅटेगरीनुसार रिटर्न केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर आता आपण पाहणार आहोत यासाठी तुम्हाला काय काय अपडेट करावं लागेल. तर बघा मित्रांनो, RRBची जर वेबसाईट तुम्ही ओपन केली तर त्या ठिकाणी तुम्हाला असं इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी लास्ट डेट बघा तुमची, तर 5 मे सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही आपली संपूर्ण माहिती बँक डिटेल्स भरू शकता. लक्षात ठेवायचं, 5 मे सायंकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्हाला या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती भरता येणार आहे. 5 मेची अंतिम तारीख आहे सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर या ठिकाणी बघा तुम्हाला काय काय टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही जे ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल. लक्षात ठेवायचं, रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. तुम्हाला ईमेल आला असेल तर ईमेल चेक करायचं, त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. नंतर तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकावं लागेल. नंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे ह्या कॅप्चा तुम्हाला टाकावा लागेल या ठिकाणी. आणि या कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचं. ठीक आहे मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची बँक डिटेल्स या ठिकाणी भरावी लागणार आहे. ठीक आहे, रजिस्ट्रेशन नंबर, तुमची डेट ऑफ बर्थ, कॅप्चा आणि लॉग इन करायचं. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला किती एक्झाम शुल्क रिफंड केल्या जाणार आहे हे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काही पैसे तुमचे कटू पण शकते. ठीक आहे, नंतर बघा या ठिकाणी तुमचं नाव वगैरे येईल, अकाउंट होल्डर नेम, नंतर अकाउंट नंबर, नंतर IFSC code तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल माहिती भरताना, आणि नेम ऑफ बँक म्हणजे कोणत्या बँकेचं अकाउंट आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. लॉग इन केल्यानंतर हे तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी भरावी लागेल. तर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला प्रिंटचं ऑप्शन मिळेल, हे प्रिंट तुम्हाला या ठिकाणी काढून घ्यायचे.
तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, सध्या फक्त RRB group D मार्फतच आपले पेमेंट हे रिफंड केल्या जात आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता रिफंड आणि ची अंतिम तारीख आहे 5 मे सायंकाळी 5 वाजेपर्यंत. जर तुम्ही 2019मध्ये ग्रुप डीसाठी अर्ज भरलेला असेल तर ही संपूर्ण माहिती भरून आपले पेमेंट तुम्ही लवकरात लवकर रिफंड करून घ्या. अगोदर तुम्हाला हे अपडेट करावं लागेल, आपली संपूर्ण माहिती भरावी लागेल, नंतरच तुम्हाला हे पेमेंट रिफंड केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.